भावना व्यक्त करण्याकरता इंग्रजी शब्दाची यादी. List of English words to express feeling. मित्रांनो, व्हिडिओ आता सुरू करूया. तुम्हाला माझ्या टॉपिकचे नाव लक्षात आलेच असेल. मी काही वर्ड्स ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. त्याला मराठीमध्ये काय म्हणायचे याचा आपण अभ्यास करूया. पहिला शब्द आहे प्लेज्ड यानी खुश. नेक्स्ट लोनलीनेस, एकटेपणा. नेक्स्ट फॉन्डनेस, प्रेमळपणा. नेक्स्ट आहे इझी गोईंग, सोपे. नेक्स्ट आहे डिस्प्लेजर, नाराजी. नेक्स्ट आहे लोथिंग यानी घृणा. नेक्स्ट आहे फ्लुरेस्ट्रे, गोंधळला. त्यानंतर आहे अर्नेस्ट यानी प्रामाणिक. त्यानंतर आहे डिस्मे, निराश. नेक्स्ट आहे इंट्रोवर्टेड, अंतर्मुख. त्यानंतर आहे फ्लुमॉक्सड, गोंधळ पडलेला. इस्टॅटिक यानी पर्यावरण. डिसलाईक, नावडता. इंटरेस्टेड, स्वारस्य. फेरोसिटी, क्रूरता. एनवी, मत्सर. नेक्स्ट आहे पीसफुल यानी शांततापूर्ण. नेक्स्ट आहे डिससॅटिस्फाईड, असमाधानी. त्यानंतर आहे फिअर फिअरफुल यानी भयानक. त्यानंतर आहे ड्रेड यानी भीती. पॅसिव्ह, निष्क्रिय. डिस्कंटेंट, असंतोष. ग्लोटिंग यानी तृप्त नजरेने. डिस्टर्बड यानी विचलित. फॅशन, आवड. डिसअप्रुव्हल, नापसंती. ग्लाड, आनंद झाला. डिसअपॉइंटमेंट, निराशा. लुस्ट, वासना. हायस्टेरिया, उन्माद. फातलिस्टिक, प्राणघातक. ॲडमिरेशन, कौतुक. प्राऊड, अभिमान. हर्ट यानी दुखापत. फॅसिनेटेड, मोहित.
त्यानंतर आहे ॲक्सेप्टन्स यानी स्वीकृती, प्राईड अभिमान. नेक्स्ट आहे ह्युमिलिएशन अपमान. नेक्स्ट आहे एक्सप्रेशन अधिग्रहण, एन्जॉयमेंट आनंद, पॅनिक घाबरणे, हॉस्टिलिटी वैर, युफोरिया उत्साही, एन्चांटेड मंत्रमुग्ध, लुटेड यानी लुटली, हॉरर यानी भय भयपट. त्यानंतर आहे इक्वॅनिमिटी यानी समानता. त्यानंतर आहे अफ्रेड यानी भीती. त्यानंतर आहे लव होपलेस प्रेमळ किंवा हताश, इथुसियन उत्साह, बेलेगर्डेड अडचणीत, आउटरेज आणि आक्रोश, होमसिक आणि घरातूर, एन्थर्लड अडकलेले, अवी आश्चर्य, आउटगोईंग बाहेर जाणारा, हॅरिड त्रासलेले, डिस्ट्रेस त्रास, अट्रॅक्शन आकर्षण, लॉगिंग लांब, इन्सल्टेड अपमान, डिस्ट्रॅक्शन विचलित, ॲफेक्शन आपुलकी, लोनली एकटे, इन्सिक्युरिटी असुरक्षितता, जेनेरियस उदार, ॲग्रेसिव्ह आक्रमक, लिंकिंग गिल्ट अपराधीपणा, फिअर भीती, ॲग्रेवेशन तीव्र, लाईक आवडता, ग्रुम्पी कुरूप, एनरॅप्चर्ड मंत्रमुग्ध, डिफेन्स विरोध, लेझी आळशी, इनरेज्ड संतापलेला, कॅप्रिशियस यानी लहरी, काइंडली दयाळू, ग्लूमी यानी उदास, एनमोर्ड मंत्रमुग्ध, क्लेम यानी शांत, काइंड हार्टेड यानी दयाळू, फ्युरी आणि संताप, इमोशनल भावनिक, कॅपरी आणि भांडखोर किंवा रागीट, जॉविअलिटी विनोद, फ्युरियस संतापलेला, इमोशन आणि भावना, अगोनी क्लेश, जॉली आनंदी, फ्रस्ट्रेशन निराशा, एम्बॅरसमेंट पेच, ॲगिटेशन आंदोलन, जॉलीनेस आनंद, एक्झर्टेड थकलेले, इन्व्हियस मत्सर, ॲडोरेशन आराधना, जिटरी चिडचिड, एक्सायटेड उत्साहित, डिफेटेड पराभूत, कंटेंट सामग्री, जेलिशियस मत्सर, हॅप्पी आनंदी, क्रूल यानी क्रूर, कन्सायटेड यानी गर्विष्ठ, जेडेड थकलेले, हॅपीनेस आनंद, डिलाइटेड आनंद झाला, कंपोज्ड बनलेला, आयसोलेशन वेगळा किंवा बाजूला, फ्रायटेड घाबरून, इस्टॅसी अति आनंददायी, एक्झबरेंट अतिउत्साह, इरिटेशन चिडचिड, प्राईड भीती, इलेशन उन्नतीकरण. आणि मित्रांनो लास्ट आहे एजर यानी उत्सुक. मित्रांनो माझा इथं व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर अवश्य करा. धन्यवाद.